नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठ्या एका ब्रेकिंग न्यूजचे मी स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरणास सुरुवात करूया. झेडपीच्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनची चालून आली संधी या संदर्भात बातमी असून टायटल आहे बातमीचे, झेडपीच्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनची चालून आली संधी. या संदर्भाची बातमी लोकमत वृत्तपत्र न्यूज ऑनलाईन प्राप्त झाली असून या प्रकारे ऑनलाईनच्या बातमीनुसार त्यांचे या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहेत. जुन्या पेन्शन योजनेसाठी गेल्या अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांचा लढा सुरू आहे. त्यात आता जिल्हा परिषदेच्या मंगळवारी ताज्या आदेशानुसार अनेकांना ही पेन्शन योजना मिळण्याची संधी चालून आली आहे. मात्र त्यासाठी 1 नोव्हेंबर 2005 रोजी ही तारीख अनेकांसाठी मॅजिक फिगर ठरणार आहे. ज्यांनी या तारखेच्या आधीच्या जाहिरातीनुसार नोकरी मिळवली त्यांनाच या योजनेचा प्रस्ताव पाठवता येणार आहे. शासनाने 1 नोव्हेंबर 2005 या तारखेनंतर जुनी पेन्शन योजना बंद केली होती. त्यानंतर नोकरीत लागलेल्या कर्मचाऱ्यांना DCPS योजना लागू करण्यात आली. या अंशदायी निवृत्ती वेतन योजनेचे पुढे रूपांतर बदलले. या योजनेचे रूपांतर राष्ट्रीय निवृत्ती म्हणजेच NPS योजनेत रूपांतर झाले. त्यानंतर कर्मचाऱ्याकडून अर्जही भरून घेण्यात आले होते, परंतु सर्वच कर्मचाऱ्यांना DCPS योजनेसाठीचा विरोध कायम आहे. या योजनेच्या जुन्या पेन्शन योजनाच लागू करावी, या योजनेऐवजी करावी अशी त्यांची मागणी आहे. यासाठी वर्षानुवर्ष हा संघर्ष सुरू आहे, परंतु उच्च न्यायालयाने दिनांक 28 जून 2023 रोजी दिलेल्या शासन निर्णय या प्रकरणात कर्मचाऱ्यांना दिलासादायक ठरला. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 2 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागानेच या संदर्भात शासन निर्णय जारी केला आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेच्या प्रशासनाने सोमवारी 2 एप्रिल 2024 रोजी सर्व पंचायत समितींना ठराव पाठवण्याबाबत कळवण्यात आले आहे. या संदर्भात काय आदेश आहे ते जाणून घेऊया. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची संख्या सर्वात जास्त आहे आणि त्या अनुषंगाने शिक्षण अधिकारी श्री मिश्रा यांनी पंचायत समितीकडून प्रस्ताव मागवणारा आदेशही काढला आहे. जाहिरातीनुसार आधीच्या सूचनेनुसार 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झाले असेल त्यांनी जुन्या निवृत्ती योजना लागू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु त्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांना 6 महिन्याच्या आत प्रशासनाकडे पर्याय देणे बंधनकारक आहे. जे कर्मचारी जुन्या पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना NPS लागू राहणार आहे. त्यामुळे 2000 त्यामुळे 2 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव पाठवण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांनी सोमवारी काढला आहे. त्या संदर्भामध्ये प्रस्तावासोबत खालील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. एक, कर्मचाऱ्याचा विकल्प अर्ज. 2, जिल्हा परिषद जाहिरातीची प्रत. 3, प्रथम नियुक्ती आदेशाची प्रत. 4, सेवा पुस्तिकातील पहिल्या पानाची प्रत. 5, NPS खाते क्रमांकाची प्रत. हे 5 प्रकारचे कागदपत्रे योग्य प्रकारचे जमा करून आपला प्रस्ताव तयार करणे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांच्या संघटना गेल्या अनेक वर्षापासून जोरदार पाठपुरावा करीत आहे आणि त्यातच 2 फेब्रुवारी रोजी शासनाने शासन निर्णय जारी झाल्यामुळे प्रहार शिक्षक संघटनेचे प्रमुख कार्यकारी अधिकारी 4 मार्च रोजी भेट घेऊन आधी निवेदनही दिले होते आणि कर्मचाऱ्याचे प्रस्तावाची मागणी यावेळी करण्यात आली होती. संबंधित उपरोक्त माहितीप्रमाणे आपापले विकल्प फॉर्म ठराविक नमुन्यात प्रमाणपत्रे भरून कागदपत्रे जोडून प्रत्येक जिल्हा परिषद मध्ये सादर करावी. जो ज्या जिल्ह्याचा कर्मचारी असेल त्यांनी त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद मध्ये किंवा पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागात अर्ज दाखल करणे गरजेचे आहे. करिता Active Education मार्फत ही योग्य प्रकारची माहिती आपणापर्यंत पोस्ट करण्यात आली आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.